ते वरती आलो टॉपला, पाऊस जोरात सुरू झाला. मित्रांनो, आम्ही चाललोय आता सुधागडला आणि हा जो आहे तो सरसगड आहे. पाली बस स्टॉपला आहे आता. मुंबईवरून सकाळी चालू आहे. पालीवरून दर्यागावला डायरेक्ट बस आहे, कंडक्टर चाललेत. आता आपण बघू सुधागडला कसा. हा वरती दिसतोय तो सरसगड आहे आणि यो अनिकेत सगळ्यात पाठी बसलाय. <laughs> पाठी. हा सुधागड आहे मित्रांनो. आम्ही आता चाललोय दर्यापूर गावला. बसमध्ये तरच आहे, रस्त्याचं काम चालू आहे, त्यामुळे पाच्छापूरपासून सुद्धा दर्यापूर जवळपास दोन ते तीन किलोमीटर आहे, चालत जायचं. तिथून पुन्हा किल्ल्यावर. दुपारच्या एक वाजलेत, बऱ्यापैकी आभाळ आहे आज. भाऊ सोबतीला आणि बसमधले पॅसेंजर सुद्धा <laughs> विश्रांतीला बसलेल्या. मस्त आपले गाई म्हशी विश्रांतीला बसलेत. पाण्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर मस्त म्हशी आहेत आपल्या गावच्या, पाण्यात बसलेत. आणि घेत आहे पुढे. जवळपास अर्धा तास झाला चालतोय आम्ही. अजून दरेगाव बऱ्याच लांब आहे, दोन एक दीड किलोमीटर आहे. ही जी तुम्हाला दिसते इथून चढाई करत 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 इथे तुम्हाला इथे तुम्हाला झूम करून मी दाखवतो. ही दिसते ही ही शिडी आहे. या शिडीवरून आपल्याला असाच वर जाऊन इथून वर चढून पुन्हा इथे वर असा जायचंय. पण एवढं जायला जवळपास अजून बराच वेळ आहे. दरेगावपर्यंत पोचायला अजून एक अर्धा तास, तिथून वर परत दोन ते तीन तास असा आमचा ट्रॅक आहे. आज मस्त आकाश साथ देत आहे सह्याद्री. ऊन नाही आज, पण कदाचित पाऊस येईल.
मला विचार वातावरण कसं आहे.
तिकडून आलो आम्ही दर्यापूर म्हणून चालत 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 इथून असं आता इथून वर जायचं. इथं पहिली शिडी आहे, नंतर इथून वरती ना सरसगड. मस्त वरती एक टॉवर आहे. आलोय थोडंसं आम्ही टॉवर येते. अनिकेत बसलाय, तुला म्हणलं आराम करावा इथे. सकाळपासून ट्रॅव्हलिंग करत होतो, नंतर चालत वगैरे बरंच चाललोय. थोडं म्हणलं आराम करावं इथे, खाऊन वगैरे जावं. ऊन आणि पाऊस दोन्ही सोबत आहेत. इकडे तुम्ही बोलला तर एकदम सावली आहे, आम्ही जिथे इथे एकदम घनदाट ऊन आहे. आणि अजून सम
हा आपला Sudhagad Fort
हे बघ हा
आणि आपले विकास सर आपले आणि कलिंगड कापतायत.
एकदम लाल. उन्हाळ्यामध्ये कलिंगड खावं, स्पेशल मुंबईवरून आणलंय. बरंच ऊन होतं आज त्याच्यामुळे. आता बघूया कसं गोड आहे का आंबट आहे, कडू आहे. मस्त थोडा वेळ आराम केला आता इथे. <laughs> वरती होतो, कलिंगड वगैरे खाल्लं. ट्रॅक आता सुरू करतोय. ऊन थोडंसं कमी आलंय, एक दहा पंधरा मिनटं आराम केला, कलिंगड वगैरे खाल्लं. बॉडीला पण थोडा आराम हवा, त्याशिवाय ट्रॅक करता जमणार नाही, कारण बराच अजून वेळ जायचा आहे.
जी ओपन आहे.
ही पहिली शिडी आहे. ही जी ती लोखंडी शिडी जे मला वाटते आत्ताच आहे. आणि या ज्या आहेत या दगडी पायऱ्या जवळपास साडेतीनशे चारशे वर्षापूर्वीपासूनच्या या पायऱ्या आहेत, अजूनही तशाच आहेत, पण शिडीला गंज लागला आहे. ही आधुनिक काळातील आणि आपल्या जुन्या लोकांनी केलेली, घामांनी केलेली, मेहनतीने केलेली. ही जी आपण पाहतोय ही दुसरी शिडी आहे, जी बरीच मोठी आहे. दोन्ही साईडला मस्तपैकी दोन्ही साईडला खोले आणि मधूनही शिडी आहे. जरी शिडी नसते तर कदाचित आपल्याला हा पॅच करता नसता आला.
आपण थोड्या वेळापूर्वी ही शिडी पाहिली होती, ती कुठून तर हे जो तुम्हाला खाली रोड दिसतोय तिकडे आहे रोड, हे टोक आहे, तिथून आपण चालत आलो, तिथून ही शिडी दिसत होती. आणि लिटरली तुम्हाला सांगायचं झालं तर आम्ही कुठून चालत आलो हे दाखवतो. हे इथे तुम्हाला घरं दिसतील, त्या घरांपासून असेच आम्ही चालत चालत इथे रोडने आलो, पुन्हा रोडनी चालत चालत या डोंगराला वैसा दिला आणि तिथून आलो खाली, ते घर आहेत तिकडे, आणि तिथून पुन्हा एवढं चालत म्हणजे जवळपास आम्ही एक वाजल्यापासून ट्रॅक करतोय. आणि काय मध्यंतर आहे, हवा मस्त आहे, दोन्ही साईडला खोल दरी आहे. फक्त एवढंच की सेफ्टी आपली स्वतःची काळजी आपणच घ्यावी. आज एक आभायाने खूप चांगली साथ दिली, असं वाटते सह्याद्री आज सोबत आहे. ऊन बरंच होतं त्याच्यामुळे भीती होती उन्हाची, पण सकाळपासून आभाळ आहे त्याच्यामुळे थकवा काही नाही. भावड्यावर आहे आपला, मस्त वरती आकाश आहे, काय मस्त. बराच वेळ झाला ट्रॅक करतोय, थकलोय खूप, थोडी सावली भेटली, झोपलोय. आणि की तुम्हाला मस्त एकदम झाडाखाली मस्त निसर्गाच्या याच्यामध्ये भाऊ एकदम मारतोय डुलकी, मी पण इथे मारतोय दग दगडावरती डुलकी. तुम्हाला सह्याद्री जर जाणून समजून घ्यायचे असले आणि हे जर सुख तुम्हाला घ्यायचं असले तर तुम्हाला इथं घाम गाऊन यावं लागतं, हे तुम्हाला विकत भेटत नाही. यासाठी तुम्हाला घाम गाळायला लागतो, यासाठी तुम्हाला दोन दोन तीन तीन तास चालावं लागतं, पाठीवरती वजं उचलायला लागतं, तेव्हा तुम्ही असलं सुख अनुभवता. हा फायनली पोचलो, पण पहिली दगडाची पायरी अनिकेतने पाऊल दिला आणि आभाळातनं आकाशातनं जणू सह्याद्रीने आमचं स्वागत केलंय. पावसाचे ठेंब पडायला सुरुवात झाली. Welcome. हो हो पाऊस पडायला लागलाय आणि आता सह्याद्रीने चांगलंच welcome केलंय आमचं. मस्त शिड्या आहेत दगडात. किल्ल्यावरती आज कोणीच नाहीत. आताच एक फॉरेस्टचे माणूस भेटले, त्यांनी सांगितलं आज किल्ल्यावर तुम्ही दोघंच आहे, पाणी वगैरे आहे किल्ल्यावरती.
अनिकेत पुढे मस्त दगडात पा कोरलेल्या पायऱ्या, सोबतीला रिमझिम असा थोडा थोडासा आपला पाऊस, जो जसं जणू जसा फुलं आपल्या अंगावरती कोणीतरी स्वागताला टाकतो तसेच आहे पावसाचा एक एक टीम. आणि इथून आपल्याला जायचं आहे आतमध्ये. ऑलमोस्ट शिड्या आहेत गडावर जायला, इथून आपल्याला वर जायचं आहे.
सुधागड राज दरवाजा.
हो सो मित्रांनो, भाऊ आता काय सांगायचं तुम्हाला, आपली ऑलमोस्ट किल्ल्यावरती आलोय, किल्ल्याच्या वर आहे. पण पावसाने पहिल्या पायरीपासून जे स्वागत केलंय, जसं किल्ल्यावरती वरती आलो टॉपला, पाऊस जोरात सुरू झाला. भाव आपला मस्त भिजतोय पावसात, पण आपल्याला काय सामान असल्यामुळं मस्त थैलीत टाकल्यात बॅगा. आपण एकदम छत्रीत बसलोय
सह्याद्री दिसतोय पहिला.
आणि पहिल्याच पावसात सह्याद्रीत भिजतोय. हे जे सुख आहे पहिल्या पावसात सह्याद्रीत भिजण्याचं, हे आज याने अनुभवलंय. मला पण भिजायची जाम इच्छा होती, पण मी जर इथनं उठलो तर बॅगा भिजतील, आणि बॅगा जर भिजल्या तर आजच्या जो मुक्काम आहे तो आम्हाला उपाशीच करायला लागेल. मस्त जोरात पाऊस पडतोय, रिमझिम होता, आता पाऊस वाढला, जवळपास एक पंधरा वीस मिनिट झाले पाऊस पडतोय कंटिन्यू. पण काही टेन्शन नाही, थोडंसं कमी झाल्यावरती वरती किल्ल्यावर वरती टॉपला पटर मस्त मंदिर वगैरे आहे, त्याच्यामुळे काही एवढं भिण्याचं कारण नाही. फक्त एवढंच आहे की सह्याद्रीत जेव्हा आपण येतो, उन्हाळा असो किंवा पावसाळा असो किंवा हिवाळा असो, पूर्वतयारी खूप गरजेची आहे. निसर्गाचा जसं आता बऱ्याच वेळा आपण पाहतोय की पाऊस वगैरे येतोय वगैरे, त्यामुळे ऑलरेडी आम्ही तयारीमध्ये आलो होतो, छत्री वगैरे घेतली होती, बॅग्सला कवर वगैरे मोठे घेतले होते. पण कोण केव्हा आपल्याला हे सह्याद्रीचं रूप बदलेल आपण सांगू शकत नाही. मस्त भाऊ एकदम आरामात बसलाय आज, रेस्ट करतोय. समोर जो त्याच्या डोक्याच्या वर जो तुम्हाला दिसतोय सरसगड आहे, मस्त सरसगडकडे पाहतोय. ऊन मस्त आहे त्याच्या पुढे, अरे लय भारी वाटतंय बस. वा बाबा बेकार, म्हणजे आज पावसाने आपलं असं स्वागत केलंय, पूर्ण पावसाळा ऑलमोस्ट किल्ल्यावरच आहे आता आम्ही, आणि थांबलेलो थोडा वेळ आम्ही. पाणी बघा कसं आहे आज, पावसाळा आणि पाणी, म्हणजे पावसाळ्यातला ट्रॅक आपला झालाय थोडक्यात, उन्हाळा पावसाळा, मस्त धबधबा. आणि अनिकेत चाललाय जरा, इथून आपल्याला जायचंय पलीकडे. वाट कशा बघायला ना ते इकडून आहे वाट, तशा बऱ्याच आहेत.
Sudhagad fort उन्हाळ्यामध्ये पावसाळ्याची झलक. सह्याद्रीने चांगलंच गिफ्ट दिलेलं आहे. विकास सांभाळून जाशील. खाली खाली वाकून जा, खाली वाकून जा तुम्ही.
सिद्धेश्वर मंदिर आहे आता हे. दर्या गावातून वर जेव्हा आपण येतो त्यावेळेस सुरुवातीलाच आपल्याला सिद्धेश्वर मंदिर हे सापडतं आणि सिद्धेश्वर मंदिराच्याच पाठी तलाव आहे चांगला. जय श्रीराम, हर हर महादेव. सिद्धेश्वर मंदिराच्याच पाठी तलाव आहे आणि इकडे जर तुम्ही गेला तिकडे राजवाडा आणि सोमाई माता मंदिर आहे. समोर दिसतो तो तेलबेल आहे. हा राजवाडा आहे. तो मॅप आतमध्ये भोरा की लॉक असल्यामुळे आपण आत नाही जाऊ शकत, पण आपण आतून हा बाहेरूनच बघू. इथे आतमध्ये मॅप पण आहे आणि राजवाड्याच्याच बाजूनी तुम्ही जिथून गेला तर तुम्ही मंदिराकडे पोहोचाल, राज दरवाजाकडे. राहण्याची वगैरे बऱ्यापैकी सोय आहे, पण एवढंच आहे की लॉक आहेत रूम आणि राजवाडा सुद्धा बंद आहे. काल इथूनच आम्ही गेलो, पण काल पाऊस खूप होता, त्यामुळे आम्हाला इथून शूट करता आला नाही किंवा आम्हाला हे पाहता पण आलं नाही. हे जे आपण पाहतोय हे सर्व वाडे आहेत जुन्यातील, म्हणजे बराच मोठा किल्ला होता त्या काळामध्ये जर पाहायला गेलं. आणि हे वरती मोठं पठार आहे. पठार म्हणजे थोडक्यात पठार नाही आहेत, हे वाड्याचे काही अवशेष आहेत, पण खूप असे मोठमोठे अवशेष आहेत. त्याच्यामुळे आपण इमॅज करू शकतो की हा खूप मोठा गड होता आणि याच्यावरती वाडे बरेच होते. वातावरण आज जराशी बरं आहे. सकाळी पाऊस होता त्यामुळे जरा उतरायला उशीर होतो. स्टार्ट जा ना जसा पुढं सूर्याकडे जा.
स्टार्ट. आमचा मसाला रेडी होतोय, त्यात तांदूळ,
बासमती
बासमती तांदूळ, बापरे.
बासमती पप्पा, बासमती चावल आहे, बासमती, प्युअर बासमती एकदम बलावाला.
धन्यवाद विकास. दाखव जरा चेहरा दाखव इकडे दाखव.
भावाचा भावाचा चेहरा फुकून फुकून धुराने
<laughs>
जायला पाऊस एवढा पडलाय पण फुकून फुकून धुरानी भावाचा चेहरा का काय वाटला भाऊ.
कडक कडक हा कडक. नमस्कार मित्रांनो, आज आपण सुधागड फोर्टला आहे आणि हे भोराई माताचं मंदिर आहे जिथे रात्री आम्ही कॅम्पिंग केलेली. विकास काहीतरी करतोय, <laughs> दाखवतोच. या मंदिरामध्ये आम्ही रात्री कॅम्पिंग केली कारण बाहेर पाऊस भरपूर होता, त्याच्यामुळे आम्हाला बाहेर कॅम्पिंग करावं नाही वाटलं. ते सकाळी आम्ही इथे कॅम्पिंगला गेलेलो. आणि आता विचारूयात विकासला की काय करतोय विकास. सँडविच बनवणं चालू आहे. विकास काय बनवतोयस
सँडविच बनवतोय ब्रेकफास्टला.
दाखव बरं. अरे वा, मस्त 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 भाजला गेलाय.
मस्त एकदम सँडविच गरम झालाय. पाऊस बराच होता. सँडविच सगळ्यात सोपं मॅगीपेक्षा. कांदा टाकलाय, शिमला मिर्च टाकली, टमाटर, मेयोनीज टाकले, butter वगैरे एकदम मस्त सोया सॉस वगैरे टाकून.
मायोनीज, black pepper, salt.
बराच होता, रात्री सुद्धा पाऊस होता, टेंट होता सोबत पण तरी सुद्धा.
इथे दगडामध्ये कोरलेले शिल्प आहेत आणि ह्या ज्या आपल्याला दिसतात वरती, या जसं आपण रात्री बोललो त्या सर्व समाध्या आहेत, पण अज्ञात लोक वीरांच्या आहेत, कोणाच्या आहेत त्या माहीत नाही. त्याच्यामुळे आज जरा पावसाचं वातावरण कमी आहे, पण तरीसुद्धा सकाळी बऱ्यापैकी थोडासा रिमझिम होता. मंदिर आहे जिथे आपण तिकडून आलो होतो आणि इथून ही अशी वाट आहे की रात दरबाराला जाते. इथे एक मंदिर आहे, हनुमानजीचं मंदिर आहे. जय श्रीराम.
अरे वरतून यायचं.
मित्रांनो, हा राजदरवाजा आहे सुधागडचा. हा जो आहे तो वरून जर तुम्ही पाहिला तर सेम आपला रायगड, रायगडच्या दरवाजामध्ये आणि याच्या दरवाजामध्ये काही फरक नाही आहे, सारखाच आहे. आपण खाली जाऊन बघू चांगल्या प्रकारे.
नाव सांग ना ते आधी. बाळा रायगड. सुधागडचा राज दरवाजा. हम्म. डिक्टो रायगड आहे, त्याच्या आकाराचा, त्याच्याच शेपचा सेम टू सेम हा दरवाजा आहे.
जर तुम्हाला राजदरवाजा मार्गे यायचं असेल तर तुम्हाला इथे धोंडसे गाव आहे खाली, धोंडसे गावातून तुम्हाला यावं लागेल, पण इथून तीन ते साडेतीन तास लागतात आणि बऱ्यापैकी ड-, जंगल आहे, सावली बरीच असेल ऊन असली तरी. राजमार्ग आहे हा. आता हा जो राजमार्ग आपल्याला दिसतोय, हा जो तुम्ही पाहिला तर सेम रायगडसारखाच दिसतोय. रायगडमध्ये आणि याच्यामध्ये काही फरक नाहीये. आपण आतून पाहू आता. इथे पहारेकरांना बसण्याची जागा आहे दोन्ही साईडला. आणि हा, आता रायगडच्या इथे थोडासा पट जागा असल्यामुळे इथे थोडी जागा आतून कमी आहे, पण याचा जो आकार आहे तो सेम आपला रायगड, म्हणजे रायगडचा आपण दुसरा भाऊ याला बोलू शकतो. दगडामध्ये कोरलेल्या पायऱ्या आहेत बऱ्यापैकी आणि हीच वाट आहे जिथून दगडांमध्ये कोरलेल्या पायऱ्या तुम्हाला लागतील. आता इथे यायचं असेल तर कसं यायचं, जे वरती जे मंदिर आहे मंदिराच्याच बाजूने ही वाट येते खाली.
हे असे गडावरती येऊन टवाळक्या करतात. आता हा तो कडा जो किती आहे, किती स्टीफ आहे आणि तरीसुद्धा तिकडे मस्ती चालू आहे त्या पोरांची. इथूनच पोरं गेले, I think ते अठरा एकोणीस वर्षाचे असतील आणि पूर्ण कडेवरती मस्ती करतात, मस्ती.